नमस्कार मित्रांनो, झाली बघा एकदाची घराची साफसफाई। कशी दिसते ती भांडी सांगा माझी। घासून पुसून लावली ती, या घासलेली काय आहे ती पाटीत पाणी भरून ठेवलंय बघा इकडे। या असं सगळं व्यवस्थित करून घेतलंय बघा। दिवाण बिवाण झाडून करून कपाट हलवून मागच्या जाळ्या आळ्या काढून सगळं आज निवांत झाली। उद्या त्याला घट बसवायचं आहे का नाही बा? आमच्या नवरोबाचं चाललंय बघा मेकअप। तिकडे त्या शोकेच्या आरशी ह्याच्यातनं घेऊन येते तर आणि कपाटाचा एकच आरसा आहे, त्यात येऊन मेकअप करते तर. त्याला काय की आरसा तिथं उभा राहील नाही नाही तिकडे भांडी आहे, ती भांड्यापाशी केस बीस गळून एखादा पडल म्हणून इकडे आल्या ते वाटतं बहुतेक, आहे का नाही हो? तर आमचा फ्रीज कुणी बघितला नव्हता आम्ही बोर्ड आणल्यापासून. हा काही फ्रीज असा लावलाय बोर्ड, आम्ही काही गोल आणलाय असला आणि असा फ्रीज इथं जोडलाय। आता ह्यांचं जेवायचा टाइम झालाय, स्वयंपाक झाला या सगळं झालंय। आता निवांत धुणं तेवढं राहिलंय बघा रोजचं। सगळे कपडे बिपडे धुवून झाले ते रोजचं धुणं राहिलंय, तेवढं धुणं धुतलं म्हणजे झालं। काल एका दिवसात पिटा पडला पण सगळं केलं। आणि एक मेन गोष्ट म्हणजे ह्यांनी बाळूमामाला जाऊन पण आलं। रात्री 8 वाजता गेलतं आणि आता थोड्या वेळापूर्वी आलेत बघा। आता आंघोळ झाली त्यांची, मी काय गेली नव्हती आज। ह्यांनी माझं काका आलं इकडं, काका, काकाचं पोरग आणि विकास भाऊ चौघजण गेलते आज बाळूमामाला। रात्रभर प्रवास केला बघा त्यांनी नॉनस्टॉप। रात्री म्हणते आता 12:30 वाजता पोचलो, पण 5 किलोमीटर बाहेर निघायला 2 तास गेलं म्हणते, तर ट्रॅफिक लागलं होतं। पुन्हा तिथनं सगळं करून आप्पाची वाडी मेतक्याला तेवढं गेलं नाही वाटतं। आप्पाची वाडी करून आदमापूर करून तिथनं 4:30 4 वाजता हल्लं होतं आदमापुरातनं। पुन्हा आरेवाडी केली आणि पुन्हा आता इथं आलेत बघा। तर आत्ता आले त्यांनी तोपर्यंत माझा स्वयंपाक बिपाक झाला। म्हणलं जावा करा जावा आंघोळ बिंघोळ तोपर्यंत। ह्यांची झाली अजून काकाची, काकाचा मुलगा आहे त्यांची राहिली या, ते करतोय दादू करतोय आता आंघोळ। म्हणलं करा, पाणी बिणी तापवून ठेवलं होतं मी, तापवून म्हणजे हिटरला लावलं होतं, हिटर बिटर भरून। तर काय चाललंय तुमचं काय नाही, झाली का नाही सगळ्यांची दसरा बिसरा काढून? माझा तर झाला बघा लास्ट ना आघाडी एका दिवसातच पाक उरकून घेतला। आजचा एक दिवस अजून हाय, ज्याचं कोणाचं राहिला असेल त्याचा आजचा। तसं तर बरं का आमच्या आत्या होत्या ना त्यावेळेस आमच्या आत्या दसऱ्या दिवशी पण करायचो आम्ही, आणि सगळं झाल्यानंतर पाक रात्री आम्ही घट बसवायचो। पण आता मला काही टेन्शन नाही, आता मी उद्या सकाळ सकाळच घट बसवू शकते या। आता घट कुठं बसवायचा मला कोडं पडलंय, देवघर आहे तिकडे किचनमध्ये। आता जायचं देवघर तेवढं पुसून लसूण काढून देव पुजून माघारी यायचं, बाकीचं काढून नाही तर बसू तिकडं, आपल्याला का करायचं आहे कळत नाही का त्यांची, त्यांना करायचं धरायचं सारं कळतंय, तेवढं कळत नसतंय, कळतंय करू दे। काय तर काढलंय वाटतं काल धुणं बिणं काय तर थोडंसं थोडंच काढलंय, पण सगळं नाही काढलं काल। धमक लागते धमक सगळं एका दिवसात काढायला, नुसतं बोलून तोंडाची बाप घालवायची आहे का नाही।
तर असं जाऊ द्या. नवरत्नाच्या सगळ्यांना बघा ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. नवरत्नाचा उपवास धरा सगळ्यांनी, मनोभावे पूजा करा, देव अवश्य पावणार. आंबाबाई आपली हाय पाठीशी, काय टेन्शन घ्यायचं कारण नाही. आमच्या गुडल्यानं बघा तुम्हाला जाऊ ये गुडल्याकडे. हे का दीदीचा जुना गणवेश घातलाय बघा, आहे का नाही? आता काय झालं माहिती आहे का, कपडे वाळवलेली होती पण ढिगारा असा टाकलाय हॉलमध्ये बघा. कपाटात अजून कपडे लावले नाहीत, तुम्हाला सांगते. हॉलमध्ये ढिगारा टाकलाय, कपड्याच्या घड्या तेवढं राहिलं त्या. तर आणि निम्या अर्धी ओली राहिली होती, दुपारच्या पुढं पाऊस आलता, मग मी भरून ठेवली होती एका पातल्यात. आता सकाळी उठल्यावर जागा हडकल्यावर टाकली होती वाळायला. मग ह्यांची रोजची कपडे काय वाळलीच नव्हती. मग गणवेश होतं आणि धडक धडक काय तर टाकून तर कसं द्यावं होतं, बरीच फाटकी कपडे तरी टाकून जाळून दिली मी. आणि ही आता धडकं धडक आहे म्हणलं रोज वापरून वापरून फाडा. मग अंकिताचं 2-3 गणवेश आहेत असलं. अंकिताला बी आज तिचाच ती गणवेश तिला घालायला, हिला पण दिला. काय करायचं, टाकून देण्यापेक्षा चांगलं धडके कापड आहे ती, घरी वापराय काय झालं त्याला गणवेशला. मग म्हणलं घाला, म्हणलं आम्ही फाटकं तुटकं घालत होतो, तुम्हाला धडकाय तिचं घालणं होईना. म्हणून आज बघा अंकिताचा गणवेश अनुराधानं घातलाय. जरा ढगळाच होता या, पाक घोट्यापर्यंत जाते फराक ती, पण घातलंय आपलं, कसं तरी दिसतंय ढगळ्या मकळा. मग घातलं या, घाल म्हणलं काय नाही होत त्याला. रोज आपलं साधं बाधं कसं तरी. कापडं तर काय कुठनं तोंडानं आणायची ती, कापडाला बी मुलकाचं पैसे लागतात. कापडं आणायची म्हणलं तर लेकरांचं एक एक ड्रेस घ्यायचं म्हणलं तर हजार हजाराशिवाय ड्रेस नाही. तर पैसे तर काय थोडं जाते ते, 400-500 रुपयाला ड्रेस येईल म्हणलं तर नाही ती देत. लय दुकानदार मी मागणी झाली ती, देतच नाही ती एवढ्या स्वस्तात. साडी येते 150-200पर्यंत, पर ड्रेस लय महाग झालं. साध्या साधी साडी घ्यायची म्हणलं तर 150-200पर्यंत येते साडी, पण ड्रेस माहिंदाळ महाग झाले ते. असे आता ती म्हणते ती का नाही काय, मुलांना मांडीवर शिकली म्हणून काय मांडी कापून टाकायची आहे का? तसंच आता लेकरं आहे ते आपली कपड्याला आता लागतोय म्हणून काय लेकरं सोडून द्यायची ती काय? करायचं कष्ट, आणायचं लेकरा बाळासनी घालायचं, आपण खाया प्यायचं, लिहायनी असायचं. काय जिंदगीत काय आहे, लेकरं आहे ती म्हणून आपण आहे. खरं आयुष्यात आपल्या आयुष्याला रंग लेकरांमुळे येतोय. मुलं आहे ती आपली, त्यामुळे आपल्या आयुष्याला रंग येतोय. लोक बाहेर गेलं तर तुम्हाला संपत्ती किती आहे, तुमची जमीन किती आहे, तुम्हाला गाड्या किती आहेत, आणि तुमचं घर कसलं आहे ना असलं विचारत नाही ती. तुम्हाला लेकरं किती आहेत म्हणून पहिल्यांदा विचारते ती. विचारते ती का नाही? लेकरं म्हणजे शान आहे ती आईवडिलांची. असं द्या, काय लेकरं आहे ती म्हणून घराला शाळेत जर गेली का नाही, आणटी एकटीच असते पण तरी सुद्धा करमत नाही. दिदीन गुडल्या शाळेत गेली का घर भकास वाटतं. घरी आली आज, आता आज रविवारची सुट्टी आहे बघा, उद्या बी घटस्थापनेची त्यांना सुट्टी आहे. 2 रोज धिंगा नाही नुसता घरात. मम्मी आणून असं केलं, मम्मी दिदीनं असं केलं, आकानं असं केलं, ह्यांचं सारखं ऐकूनच घ्यायचं आहे. आकान दिदीनं आणू सारखं ह्यांचं मम्मी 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 करत मम्मीच्या मागच आहे ती. होय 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 नुसतं करायचं आपण, कोणालाच काय म्हणा. चिरड आलं का मग मग ताशारा एकदाच काढायचा समद्यावरच.
लई एखाद दिवशी चिरडीला घालत ती लेकरं एवढी एवढी जायचं, पण लई करामती आहे ती। काय अंकिता? हे बघा अंकिता इकडं काय हुडकती?
शर्ट.
कुणाचा?
पप्पाचा.
त्या बचक्यात हुडकतं तिकडं.
कुठलं?
तिथं आहे की नाही? वडणी वाळू घातलेला आहे का बघ बरं.
नाही.
होय नाही, आतल्या कपड्यात नाही असेल, हुडक तिथं जरा। कपडे घड्या घातल्या नाही त्यामुळे लय राडा पडलाय, साड्या आणि हे सगळ्या गुंडाळ्यात आहे। आता आज घालायच्या कपड्यांच्या घड्या बिड्या सगळं निवांत। हा एक राहिले की माझं काम, कट्टा धुवून काढायचा एवढा। आता बाजरी आहे ती मी म्हणते आता कणगी टाकूया, कणगी एक मोकळी करून। आता पुन्हा दिवाळी बिवाळी झाल्यावर ना पुन्हा काढून वाळवून चुळवून मग पुन्हा डबल अजून घालायची। तोपर्यंत लय राडा उठताय। ती एरियाची दोन ठिके ती टाकायची शेडमध्ये नेऊन आणि सगळा खळा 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 पाणी वतून धुवून काढून घेते कटा। कट्टाच तेवढा राहिला आता। आता बाकी काय नाही, कट्ट्याच काय लय वेळ लागत नाही, कट्टा होतं 10-15 मिनिटात। आता ती बाजरी बिजरी टाकायची तिकडं, त्यालाच तेवढा जरा वेळ लागणार आहे। झालं एवढा कटा धुतला म्हणजे मग मी निवांत झाले। बरोबर आहे का नाही? लय करूच तर आरी पडला होता जीव, दसरा काढायचा आणि दसरा काढायचा आणि दसरा काढायचा, झाला दसरा घटकत। एक दिवसच नेट लागतंय पण झालं समजा संपलं, काही टेन्शन नाही। इकडे बघा सगळं लावून घेतलं। हे आता म्हणल्या तरी मला ह्यांनी ही गिफ्ट आहे बघा टेबलावरती लावून देतो म्हणल्या ते आता दसरा काढल्यावर। आता झालंय सगळं काढून, आता खेळ ठुकून लावतो म्हणल्या ते हॉलमध्ये काय इथं काय। इकडं आमच्या आत्यांचा फोटो आहे, ती आत्यांचा, पुन्हा इकडं मामांचा फोटो आहे बघा आमच्या कॅलेंडरपाशी पलीकडे। ते बी फोटो लावायचे, जवळजवळ लावायचे जरा फोटो। मामांची फ्रेम जरा खराब झाली पण ती जरा लावायची, जवळजवळ लावलं पाहिजे। हे इकडं झालं आणि इकडं झालं, हॉलमध्ये लावतो म्हणते ते फोटो, लावू दे आता फोटो। सगळं घड्याळ बिड्याळ हाय सगळं हॉलमध्येच लावून टाकायचं फोटो बिटो, शो येतंय ना। असं ठेवून ठेवून खराब होऊन मोडून जायचं काहीतरी वजाचं त्याच्या पोराने दान दिशी खाली पाडला म्हणजे पडायचा फुटायचा। त्याच्या भितराला लावलं म्हणजे चांगलं शो बी येतंय आणि दिसाय बी गोड दिसतंय या आणि राहतंय बी व्यवस्थित सुरक्षित। कुठली बी वस्तू असली वापरण्यात असली ना सुरक्षित राहते, आणि त्याला वापरत नसलं आडगळीला टाकले का ते मोडून तुडून जातंय बघा लगेच। त्यामुळं ती लावून टाकायला होती ह्यांना आता भितराला। ह्यांनी काल मला दिवसभर इथं कपडे बिपडे धुवू लागितले, इकडे तिकडे घेऊ लागितलं, पुन्हा रात्रभर प्रवास केला। आता जेवण करून शान जरा झोपतेलं।